हे काय बाई असं आहे बाई बोकाडी गारीदारी याची झोप. वावरामध्ये आले कसं नाही मी गप्पा टप्पा मारावा तर गरिबी गोरत इडं येऊन पडलं नाही तर लगेच झोप आली बाई. काय करावं काय माहिती. ए अहो काय व
ए, काय म्हणून राहिली?
माणसाशी बोलायचं दिलं सोडून आणि काय तुम्ही बी गोराता काय माहिती बाई.
अगं मग आता झोपले, मग आता रात्री थकेले, तुला माहिती आहे ना आता.
मग थकेल का असं ना, पण मग गप्पा टप्पा मारावा जराशा.
मग आता मारून राहिले ना आता, काय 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 म्हणते आता?
म्हणत नाही काही बाई, मग गप्पा टप्पा मारावा म्हणले तर.
ते जवळ कुठे गेले?
तिथे गेले तिकडं पाण्याला.
पाणी भरायला गेले का? परत ते पाणी भरून आलं का परत त्याला दुसरं काम सांगून दे.
त्यांना पार वैताग दिला व बाई.
काय आता आहे ते बरं, आता आपल्या पुरी करताना मग आता काय करते? हा
एक काम त्याला 10 वेळेस सांगावं लागत.
ते बाय जाणेच झाले. हा हा बरं ते बाय मी काय आणतो,
काय खरं नाही त्याचं. सौदाच फसलाय पण आता काय.
ते जेव खाऊन गेला ना पण नाही बरं त्याला जेव घालू नको आता, आणि डबा बांधून दे त्याला, आणि त्याला दुसरं ते वरल्या माळात लाव, तेवढे कांदे फवारायला लाव त्याला.
हा नाही काच जेवले. हम्म. हा
हा आता लाईट नाही दुपारून,
नुसतं सांगितलं कामाचं दिल्या भाकरी सेव.
आता दुसरं काय कामाचं नाही तरी. हे बरं ना, आपल्या फायदा करता नाही ना.
मामा
ए बाई येते पिऊन आलं व, पिऊन आलं.
हा कोण?
मामा
हा
काय हो तुम्ही तर पाणी भरायला गेलते ना?
काय हो जावई?
गेला तर उभं राहता येईना बाई.
ते बसा खाली, बसा हळू हळू.
ए बाई
काय झालं काय? पाणी भरायला गेलं तुम्ही, पाणी झालं का भरायचं?
कोणतं पाणी
तुम्हाला कांदे भरायला लावले जरा
लावलं होतं ना तुम्ही? का आमचं नाव जमीन करून देणार आहे का?
म्हणजे
आमचं नाव जमीन करून देणार नाही.
ते तुला तुम्हाला आज कोणा पाजले?
कोणा
त्या गदडीने काय माझ्यासाठी काढून ठेवला होता काय हा हिरा? हा तुम्हाला लेकवती काय मी नाही म्हणत होते, तुम्ही लेकराचं वाटोळं केलं.
पोर कुठं तुमची पोर?
ते हागायला गेली.
मला जेवण नाही खावण नाही, काय करे?
दारू भेटली का?
हां
दारू भेटली फक्त खायला नाही भेटलं बा.
मामी तुम्ही शांत बसा, मी मामाशी बोलतो, मामाशी.
म्हणजे म्हणजे
हां
तुम्ही मामीच्या तिकडे कुठं का पाहू राहिले?
काय हां
हा तिकडं काय पाहू राहिले मामीच्या?
मामीचं काय बघायचं
आता एवढी पोर दिली ना तुम्हाला
मग? उपकार केला का तुम्ही?
का मामीवर लक्ष आहे तुमचं फार?
मला उपकार केला का पोर दिली?
ए बाबा उपकाराची भाषा नको करू, तुला राहत आलं तर राह, नाही तर सरळ पिशी भरून निघ.
हा हा हे लाड नाही चाललं माझ्याजवळ माहिती ना, पावडं दांडा आहे उलटा.
आणि माय माय बाय कोण माझ्या संग
कोणाचं कसं काय देईल काढून?
कसे काय काढून देऊ मी तिकडे तिला कोणा मागं काढून देईन, पण तो मागं नाही काढून देणार.
का बरं?
हा ते पोर तर दिले दिले कुशाला, मामी काय पाहतो इकडं? हा ए तुझा बस दर्शी का जवाई कळते रे तुला?
मामी
त्या आईला याला या जनावराला कळत नाही ना. हा ते आले मोताडा पिऊन आणि त्या सामने पार उघडं करून बसली.
त्याला तिकडं बसवा.
जाग जरा रे, जा बस.
बरं मग काय म्हणतो मामा, आज मला 100 रुपये दे.
हा काय आला?
जायचं मला फिरायला.
100 रुपयाने मायवाला बिगाभर वावर पाण्याने भिजल भाऊ. मी कोणाला सांगल, गंज कामावाले येत्या.
त्या कोकराला सांगू
हा
मी काय म्हणतो मामी, मी ना मी भरीन पाणी, तुम्ही मला
ते असं गावात येते ते मोकराला. हा थोडं इकडं सरका ना सासूबाई जरा, तुम्ही तर
तिकडं सरक थोडा,
दारू पाहिजे.
सासूबाईच्या पण गरमीला चालली भेटायला.
सरक तिकडं, तिकडं सरक.
हा
तो
तुम्ही
म्हणजे तिचा नवरा इकडे एवढा लांब बसला, तू कुठं चालला तिच्या जवळ?
मामाचा मुक्का घे, तो मामाचा मुक्का घे तिकडे.
काय म्हणतो मग
हा इकडं दर. हा
तोंड नाही पुरत
त्याचं तोंडच पुराण त्याला, त्या तुमचं तोंड का खाली आहे का काय?
काय माहिती ते तुकडं मागून घसू राहिलं.
मामा, तुम्हाला नाही मामी द्या.
हा हा
ओ मामी.
ए बाई माझ्याजवळ लाड नाही बरं का, याला तिकडं सरकवा तुम्ही. मी या
जवळ आहो ती सासूबाई तुमची असे वा इकडं असं नाही हो, तुमची नाही बायको ती, तुमची बायको बाहेर हागायला जाईल.
टिपरा खाली जोडी, टिपरा खाली
नाही मामी चांगली.
तिकडं सरक तू,
मामाला मामा मला मामीला मामी आवडते बघ
तुम्हाला पैसे लागत आहे का?
तू
मला.
बरं मी देतो मामे, तुमच्या मामेकडून मी देतो पैसे, माग सुट्टे नाही.
तिकडं सरक,
ए मी काय असतो तेवढे 100 दे बरं काढून तवाले.
तिकडं तुम्ही तिकडं आणि तो तिकडंच,
अरे दे रे तवाले काढून. म्हणजे अगं दे जाऊ दे पाव नाही.
मामी मामी जावला नाही म्हणा तुम्ही.
तुम्ही तिकडं आणि तो तिकडंच. मा तोंडाला धक्का द्यायचा नाही दोघांनी बी. हा
मामी मी कुदू का मग?
ना जायचंय तिकडं त्या डोंगरावर जाईन चिडून कूद खाली.
मी कुदू? मामा पा, मामी ऐकत नाही.
अहो जावई जरा तोंडाला तोंड सांभाळा
किती नवस केले होते काय माहित गदडीने, मागाळ्यात दिला घालून इड आला इड उराला उरसूळ.
ए
मामी तुम्हाला आहे ना,
मी तुम्हाला तवाच म्हणले होते कोणाचं असून वस्त्रीला बसू.
तुमच्या पुरला पितांबर भेटला, पितांबर.
हा
हा पितांबर.
हा लय चव आली तुला चौकून.
कसा असा काळा.
हा, नाही नाही, गुण किती मामी सांगा, मामी गुण किती सांगा.
हा मग गुण नाही सारे अवगुणच आहे तो मध्ये.
अगं जा दे बरं का ग, आई बाप चांगले होते त्याचे. हा
मामा मामीला माने जावायला नाही म्हणा, जाऊ नको.
पण हे बियाणंच कसं निघालं काय कळालंच नाही आपल्याला.
बरं मामी.
ते गेले वर दुऱ्या करून आणि हा शेंडी नक्की तर ठुला मग आपल्यासाठी.
ओ मामी, ओ मामी, ओ मामी.
हा ए बाबा अरे जवाई धर मामा धर मामा
तिकडं वय मामा तिकडे, मामा इकडं कुठं जाय मामा जर तिकडं वय.
मामी मला करायचं
काय?
जेवण. जेवण
जाय घरी वय.
घरी आहे का काही?
हाय हाय वय
हा आम्ही रानात आहे दोघं.
काय? हा
तव्यावर चुलीवर आहे ना कोरके बाजरीच्या भाकरीचे, आणि जाय तिडून घ्यावा मिरची वय लसणाची.
मी ते खात नाही मामी, मला तीच पाहिजे ना आज, तीच पाहिजे मला मामी, मला पाहिजे ती आज मामी.
काय काय
मामी
मामीच्या आजची मिरची माहिती कशी आहे?
ए बाबा तू त्याला तिकडं वडितो का?
आता जाऊ दे, आता आपल्याला एकच जावं ये.
तू मा नको डोकं खराब करू बर का, मी तुला अरे कार्य करील मग.
गजरे बाब ठाक्या टाकील तावल्या.
मग त्याला तिकडं वड
हा ए आईचा वाण जावा ते वाना
मामी तुम्हाला वाणी एकच जावं.
वड तिकडं त्याला.
तवा पार जवळ घ्यायची. मा जावाय चांगले, मा जावाय चांगले. मग आता काय झालं का तुला?
मला काय माहिती असं निघल म्हणून वाणीला घाण चव ना दव.
मामी मामी
मग तवा तुला काय तवा जवळ काल घेतला आता?
मामा ओ मामा तुम्हाला राग येईन.
हा
नवीन माझं लग्न झालं तेव्हा मामी मला करून देत होती, आणि आता काय तुला झालं?
हा ना काय ग?
अहो ते बांबावले तुम्ही का काय बांबावले का काय?
मग ते काय जावाय काय माहिती तवा करून देतो ते मामी मला.
ते काय म्हणतंय ते? त्याच्या लावा ना एक रट्टा.
काय करून देतो ते?
जेवण खावण सगळं करून द्यायची.
अहो तवा आमच्या पुरीला स्वयंपाक पाणी येत नव्हता ना, मग तेव्हा तुम्हाला ते गरम गरम करून देतो त्या.
हम्म. हम्म.
मग लाडा जावाय राहायचा. पण आता रोजचं बा काय काय का ते
रोजच मड त्याला कोण रड.
हा अशी गमत झाली.
मग आता काय करू मामा मी?
ये बाया
आता काय तुम्ही जा वरल्या माळामध्ये तेवढे कांदे फावरून घ्या.
तुम्ही जा ना मग पाणी बरं.
कुठं मग आता आम्हाला होतं तुम्हाला काल ठेवलं असतं आमच्याजवळ.
लोकांच्या पोरींची कन्यादान करून त्यांची बोळवण करत्या. हा बरा आणला उराला उरसूळ इड हुंड्यामध्ये.
हा मग काय
मी राहत नव्हतो पण मला मामीने ठेवले,
नाही का?
तू जाय पहिल्या गाडीना निघ,
मामीनं मला ठेवलं बघ.
तू पहिल्या गाडीना निघ.
घर जावं का मामी?
तुझ्या जवळ मा लेकीचं काही आडेल नाही भाऊ आणि मावाला काही आडेल नाही.
अहो परत लागणार का दिवस झाले का फोन एक काही पोरसोर होईना आपल्या पुरीला.
कसं काय होईन? हा आहे का बाणाव? बाणा ते हा याला बसता येतं का? एका कुल्ल्यावर बसलाय आणि एक कुल्ला वर आहे.
मामी हो मामी, एक काम करा ना, ते आम्हाला शिकून द्या ना,
काय
शिकून द्या कामात ते आम्हाला.
हम्म
करायचं?
हा, तुमच्या पोरीला शिकवा आणि मला शिकवा.
हम्म
होती होती होईन.
काय चावलं पाहुणे तुम्ही?
हा मग माई मोठी त्याच्यामध्ये PhD झाली तुला शिकून द्यायला.
म्हणजे आम्हाला पोरगी झाली तुम्हाला दिली म्हणजे कशी झाली हे सांगायचं का आम्ही?
नाही, आम्ही शिकलच नाही ना.
नाही का आज सांगायचं आता
नाही हा बरा वा बोलावलाय मावाला वाथ्या कुटायला इड. हा
मामा कुठं का
काय?
ती म्हणते ना मामी वाहते कुठायचं.
तुम्ही तिकडे काल हात लावला इकडे तुम्ही अशी जावई मोकळे बसा.
मामा काय म्हणला ना,
मामीचं तुम्ही नाव ना घेऊ, मामीला राग जर आला ना तुमचं काहीच ठेवणार नाही बा.
मामी माझं लय प्रेम आहे.
मग तुम्हाला एकच सासू आहे ना, आणि मग लाडाची आणि एकच जावई आहे तिला पण, असं काय करता?
हा, मग मी काय म्हणतो मामा, तुम्ही जा शेतात, मामी चला आपण जाऊ घरी घेऊ करून.
तुला गिळायचंय तू तू जाय बाबा. तुम्ही काहून मा डोकं खाऊ राहिला?
आली सर तुम्ही तुमची बायको घरी जा तुम्ही, आम्हाला तरी इकडं काहीतरी करू द्या बा. घरी जमत नाही आणि धड इडही नाही, इडे आले तुम्ही.
मग पैसे तरी जातात, नाईट येऊन जातो.
तू निघतो का पहिला?
निघा हो पाहुणे, निघा हो. तुमच्यामुळे आम्हाला एक त्रास झाला आता काय सांगा काय.
मामा, अ मामा, मामा, अ मामा,
यांना 15 दिवस झाले तसं यांना सप्ताह बसावलाय. तुमच्या का डोळ्यावर भात बांधला तुम्हाला?
लय आवडला तुला जवाई ग, मी नाही म्हणत होतो पण तो
उठ उभं कर. अ मामा, अय मामा,
मी नाही म्हणत होते आता आहे ना.
हा
मामा, अ म्हातारा उठवा ना.
हम्म
जवाई मा ना मला उठवायला ना टाइम लागतोय. उठा बरं तुमच्या हाताने जा बरं वरल्या माळा जा जेवण खाऊन. हा तेवढे कांदे फावरून घ्या. पोर आहे पाघरी मावाली जा.
यानं जर आजवरचे कांदे जर भरले ना याला खायला देणार नाही, पहिलंच सांगत.
नाही याला संध्याकाळी घराच्या बाहेर, घराच्या बाहेर.
हा
येते मग मामी, येऊ का मामी?
हा या या.
निघ पहिल्या गाडीना निघ इडून.
मुस्ता साऱ्या सकाळचा उठला, यानं दात सुद्धा गचेल नाही. हा.
दलिंद्र बोर्डाचं बॅटला काय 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 आपल्याला तर घरी तर काही जमत नाही, आता घेऊन इकडेच करू आपण.
बोलवतो किती शहाणपणा करून.
हा.
ती मला जवळ येऊन नाही देत आणि मला पोर सोरवाय नाही. याला कशी काय जवळ येऊन देईल?
मिनिटं झाली. बरोबर झाली.
यानं 8 दिवस झाले, याचा 8 दिवसाच्या 8 दिवसाला सप्ताह बसवतो, यानं दात घसेल नाही 2 दिवसापासून.
बरोबर झाली. 10 मिनिटं झाले.
आणि बरा बरा वाद चाललाय.
हा.
बरं मी काय आता ते आपलं आपलं एवढं एवढं घर.
आला मोठा कौतिक या.
मी काय म्हण राहिलोय?
हा.
तुला समजत का?
ऐकते.
आपलं एवढं एवढं घर, त्यात पोरण जावई, आणि तू सांग आणि आपले तरी जमत आहे का? मग आता आली राहणार तर चल उठ.
तुला बी काय.
अगं उठ ना. हा? चल.
तू चाल पुढं बाबा, आले.
नाही उठ, नको यार पण नको.
तू पुढंच आहे.
नाही रे बाबा नाही, मला दम निघा, नको यार पण करू. ते सारखं पाहुणं माहिती ना रात्री.
तुला मोठी म्हातारपणा जवानी आली आई.
हा.